निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. देशसेवा आणि सैन्य दलाची आवड लहानपणापासूनच व्हावी या हेतून आता विद्यार्थ्यांना लष्करी प्रशिक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. शाळेत महिन्यातून एक दिवस विद्यार्थ्यांना लष्करी प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
इयत्ता पहिलीपासून तर 12वी पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना सैनिकाच्या संदर्भातलं प्राथमिक पातळीवरचं प्रशिक्षण देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यासाठी आपल्या राज्यभरातील सुमारे 2.5 लाख जे काही माजी सैनिक आहेत, हे त्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. इयत्ता पहिलीपासून तर 12वी पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना सैनिकाच्या संदर्भातलं प्राथमिक पातळीवरचं प्रशिक्षण देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यासाठी आपल्या राज्यभरातील सुमारे 2.5 लाख जे काही माजी सैनिक आहेत, हे त्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.